नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण गावरान पद्धतीची चमचमीत झणझणीत अगदी मटणाच्या चवीची सांडग्याची भाजी बनवणार आहोत. तर रस्सा भाजी करणार आहोत. बनवायला खूप साधी सोपी recipe आहे, पण खायला अतिशय भन्नाट चव लागते. तर चला वेळ न घालवता आपण recipe बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी सांडगे घेतलेले आहेत. कोण कोण याला वडीसुद्धा बोलतात, वडे असं बोललं जातं. तर हे आपण सांडगे एक वाटी घेतलेत. आता मसाला करण्यासाठी काय काय घेतले ते पाहूया. तर 2 बारके कांदे उभे कापून घेतले, 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 1 टोमॅटो, 4-5 लसूण पाकळ्या आणि अद्रकचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आणि सांडगेसुद्धा भाजायचे आहेत. तर काय करायचे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचे एक पळीभर आणि हे सांडगे छान खमंग होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता कोण कोण काय करतं की अगोदर सांडगे फक्त सुके असेच तव्यामध्ये भाजून घेतात आणि बारीक कुटून त्याची मीडियम असं जाडसर कुटून तशी भाजी करतात. मी तसंसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तशीसुद्धा recipe आपल्या चॅनलवर अपलोड आहे, पण ही वेगळ्या पद्धतीने मी जराशी केली आहे. तर हे सांडगे मी तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत तळून घेतलेत. आपण शेंगदाणे कसे लालसर भाजतो सेम तसेच हे सांडगे भाजून घ्यायचे. तर 2-3 मिनिट सांडगे चांगले भाजून घेतले की वाटीत काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही भाजून करू शकतात किंवा असे तेलामध्ये तळूनसुद्धा याची भाजी करू शकतात. तर आता त्याच तेलामध्ये आपण जो कांदा घेतलेला उभा कापून तो असा हाताने मोकळ्या त्याच्या पाकळ्या करायच्या आणि तेलामध्ये टाकून घ्यायचा आणि लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. तर 2 मिनिटभर कांदा थोडासा हलका कलर चेंज झाला कांद्याचा की त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस भाजायला वेळ लागत नाही, कारण खोबऱ्याचा किस एकदम मी बारीक किसण्याने किसून घेतलेला आहे, त्यामुळे तो पटकन भाजला जातो. तर आता हे चांगलं आपण परतवून घ्यायचे. तर कांदा थोडासा मऊ झाला की मग त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण अद्रक लसूणसुद्धा टाकून घेऊया आणि अतिशय छान लालसर रंगावरती हे मिश्रण चांगलं भाजून घ्यायचे. मसाला जेवढा आपला चांगला बनणार तेवढीच भाजी टेस्टी होणार. तर इथे पाहू शकतात कांदा आणि खोबऱ्याचा किस चांगलं हे लालसर भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो टोमॅटो घेतलेला तो असा उभ्या स्लाइसमध्ये मी कापून घेतला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि थोड्या वेळासाठी भाजून घेऊया टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. तर आता हे चांगले परतवून घेतले. 1-2 मिनिटभर याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे टोमॅटो चांगला मऊ होईल. तर हे पहा एकदम मस्त असा मसाला आपला भाजून झाला आहे. तर गॅस बंद करूया आणि सर्व मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर असा मसाला भाजून घ्यायचा. बघा भाजी कशी एकदम सुपर टेस्टी होते. तर सर्व मसाला मी इथे प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं लागेल तसं पाणी टाकून वाटण करून घ्यायचं.
तर आपण ही भाजी कुकरमध्ये बनवतोय, तर अगदी झटपट होते. तर इथे मी मसाला वाटून घेतला आहे, एकदम फाईन बारीक असा वाटून घ्यायचा आहे. कुकर गरम झाला की याच्यामध्ये 2 पळे तेल टाकून घ्यायचे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे छान फुलू द्यायचे आहेत. जिरे चांगले फुलले की याची टेस्ट चांगली भाजीमध्ये उतरते. 4-5 कढीपत्त्याची पानं टाकून घेतले तर जिरे चांगले फुललेले आहेत, तेलसुद्धा चांगलं गरम झाले. आता याच्यामध्ये आपण वाटण केले ते टाकून घेऊया. तर तेल गरम असल्यामुळे अगोदर 1-2 चमचे मिश्रण टाकलं की हात बाजूला करायचा. काय होतं की तेलामध्ये मिश्रण टाकलं टाकलं त्याचे शिंतोडे उडतात हातावर, त्यामुळे पोळण्याची शक्यता असते. त्यामुळे जपून वाटण कुकरमध्ये टाकायचे. तर सर्व वाटण मी इथे टाकून घेतले. आता हा मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला अजिबात कच्चा ठेवायचा नाही. तसं तर आपण अगोदर सर्व भाजून घेतले, त्यामुळे हा मसाला भाजायला जास्त वेळ लागत नाही. आपण जर मसाला न भाजता वाटण केलं असतं ना, म्हणजे कांदा खोबरं सर्व कच्चं, तर मग खूप वेळ हा मसाला भाजावा लागला असता. त्यामुळे अगोदरच वाटण भाजून बनवून घ्यायचे. हे सर्व चांगलं आपण भाजून घेतले. आणखीन आपल्याला मसाला भाजायचे. आता आपण थोडा वेळ हा मसाला भाजलेला आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मीठ सांडग्यांमध्ये सुद्धा असतं, त्यामुळे अंदाजानेच व्यवस्थित मीठ टाकायचे. कमी झालं तर आपण वरून नंतर घेऊ शकतो, पण अगोदर जास्त मीठ टाकायचं नाही. आता इथे मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा धना पावडर टाकूयात, पाव चमचा मटण मसाला, गरम मसाला किंवा चिकन मसाला, जो मसाला तुमच्याकडे असेल तर टाकून घ्यायचा आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया आणि 1 चमचा चटणी टाकून घेऊया. चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे चटणी टाकायची आहे. आता हा मसाला चांगला मिक्स करून घेऊयात, म्हणजे याला चांगला रंग येईल. तर सर्व मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर हळूहळू मसाला चांगला भाजत चाललेला आहे आणि याला तेल सुटायला लागले. तर हे पहा, अगोदर खूप पातळ होता, आता जसं जसं हे भाजत जाईल तसा हा मसाला चांगला चटचटीत असा बनेल. थोडा वेळ चांगला हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. तुम्हाला इथे मी दाखवते. हे पहा किती मस्त याला तेल सुटले. असा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा भाजी कशी एकदम चविष्ट बनते. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण म्हणतो मी तर सर्व टाकले, व्यवस्थित मसाला बनवला आहे, पण भाजी तेवढी चविष्ट बनली नाही. तर त्याचं हेच कारण असतं की आपण घाई गडबडीमध्ये थोडासाच मसाला भाजतो आणि लगेचच त्यामध्ये पाणी वगैरे टाकतो आणि भाजी बनवून घेतो. तर तसं करायचं नाही, मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये सांडगे टाकून घेऊयात तळून घेतलेले, आणि हे सुद्धा चांगले मसाल्यामध्ये सांडगे मिक्स करून घेऊयात, म्हणजे सर्व मसाला सांडग्यांना लागला जाईल, आतपर्यंत चांगला मुरला जाईल. तर हे पहा मस्त असं हे परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, पातळ भाज्यांमध्ये नेहमी गरमच पाणी टाकायचं आहे. मी नेहमी या टिप्स सांगत असते, त्यामुळे भाजीची चव आहे तशी राहते. तर साईडलाच मी पाणी गरम करून घेतले. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी टाकून ते विसळून याच्यामध्ये टाकून घेतलं. तर हे पहा, मस्त असं भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला भाजी किती बनवायची आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचे. तर सांडगे शिजायला थोडंसं पाणी लागतं, त्यामुळे टाकतानाच जास्त पाणी टाकायचं म्हणजे भाजी शिजून रस्सा राहायला हवा. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी टाकून घेतले. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, मस्त याला तर्री येते. तर सर्व चांगलं हे मिक्स करून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं मी पाणी टाकून घेते, म्हणजे थोडासा रस्सा शिल्लक राहायला हवा, म्हणजे चपाती भात भाकरीसोबत खाता येईल. आता याला झाकण लावायचे. तर झाकण लावून आपण याला मोठ्या गॅसवरती 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. 4 शिट्ट्यामध्ये मऊसूद असा सांडगा शिजला जातो. तर इथे 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. हे पहा किती भारी याला तर्री आले. तर परफेक्ट अशी आपली सांडग्याची भाजी मटणाच्या चवीची अशी बनलेली आहे. करून तर पहा, तुम्ही म्हणाल खरंच काय याची चव भारी आहे. तर मस्त सांडगेसुद्धा शिजलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण ही सांडग्याची भाजी बनवून घेतली. वरूनच दिसते ना एकदम मटणाच्या भाजीसारखी, खायलासुद्धा तशीच चव लागते. तर सर्व मी इथे प्लेटमध्ये काढून घेतली आहे. हे पहा, तर झटपट आपली इथे सांडग्याची भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही सांडगे तळूनसुद्धा बनवू शकतात किंवा कोरडे सांडगे तव्यावरती भाजून न तेल टाकता जाडसर कुटून घ्यायचे आहेत तसेसुद्धा बनवू शकतात. तर झटपट आपली कुकरमध्ये 10 मिनिटात ही सांडग्याची भाजी तयार झाली आहे. कुकरमध्ये बनवल्यामुळे याला खूप वेळ लागत नाही, पटकन ही भाजी तयार होते. तुम्ही भाजीला काही नसेल तेव्हा ही सांडग्याची भाजी बनवू शकतात. उन्हाळ्यामध्ये सांडगे बनवून ठेवतात आणि जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा ही सांडग्याची भाजी बनवतात. तर दिसायला जेवढी छान दिसते खायला तेवढीच चविष्ट आहे. नक्की एकदा करून पहा. तुम्ही जर केव्हा अशी भाजी बनवली नसेल तर ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये की ही भाजी कशी बनली होती. तर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि आणखी नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.